अरे कोमल पडली. कुठं दुखतंय? चल उठ, दवाखान्यात जाऊ, चल चल उठ.
तर नमस्कार सगळ्यांना. आता तुम्हाला तर माहिती आहे, जितके जण माझे व्हिडिओ पाहतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपल्या समजा बायकांना किती कामं असतात घरी, काय नाही काय काय नाही काय चालूच राहणं पडतं आणि सगळ्यांनाच करणं पडतं. असं नाही की कोणाला करणं पडतं, काय करणं पडतं, सगळ्यांनाच काम करणं पडतं. असं कोणीच नाही की ज्याला काम सुटलं असणार आहे, सगळ्यालाच काम करणं पडतं. जसं मला सुद्धा, तुम्हाला सुद्धा आणि तसंच आपल्या कोमलला सुद्धा. ते कामाला काय काम काय कोणाला सुटत नाही. किती आपण आयबीपणा केला तर ते काम आपलं काम आपल्याला करणंच आलं, हे सगळ्यांनाच मान्य असणार आहे. आणि ज्यांना कोणाला मान्य असेल त्यांनी नक्की मला <clears throat> comment करून सांगा मी खरं बोलते खोटं बोलते म्हणून. कारण की मला माहिती आहे जितके दुनियामध्ये जितक्या बाया असतील त्यांना बसून खायला कोणालाच काही भेटणार नाही, कारण की हातपाय आलं नंतरच खायला भेटणार आहे. तसंच आपल्या कोमलसुद्धा तसंच होणार झालेलं आहे कोमलसुद्धासाठी. तरी तिच्या मानाने तरी आई खूप काम करते, मला माहिती आहे. कारण की आई तरी नाही तर तिला कोमलला काही जास्त करू देत नाही. आणि मी सुद्धा गेले तर मी सुद्धा तिला सांगितलं होतं की तू कपडे वाळू घालायला जात जाशील तर तू खाली वाळू घालायला जात जा. आता ज्यांनी कोणी आपल्या कोमलचा व्हिडिओ बघितला त्यांना माहिती असेल मी कोणत्या गोष्टीवरती बोलायला लागलेली आहे. कारण की दो जीवाच्या बाईले उचल खाचल करायचं जमत नाही. मी तिला पहिलेच सांगितलं, म्हणलं आई तूच काही करू करू की नको करू, तू तू पहिले ते कपडे तेवढे वाळू घालत जा. कारण की ती दो जीवाची बाई आहे, तेवढ्या पायऱ्या वर चढणं चढून अजून वरच्या वरच्या पायऱ्या चढणं नशील म्हणलं तर मला सांग, म्हणलं मी तुला दारी दोरी बांधून देते, त्याच्यावर तिला कपडे वाळू घालत जा म्हणलं, पण वर खाली काही करा नको लावतो. कारण की दो जीवाच्या बाईले काय नाही होत ते सगळं जाणून आपल्याला त्या गोष्टीवर आपण जायले ना, म्हणून आपल्याला माहिती आहे. आणि तिला मी सातदा सांगितलं कोमल तू वर नको जात जाऊ, कोमल तू वर नको जात जाऊ, तरी ती बी काही माझं ऐकत नाही आणि ती बिचारी बी आई ऐकत नाही. काय बाळा, हा बस त्याच्यावर जाऊन जा. तर असं काय आहे, कारण की व आणि पा ऋतू ऋतू नमस्कार. हा तू पहिले नमस्कार कर, चल लवकर नमस्कार. आणि बघा ऋतू आहे आणि ऋतूची सुद्धा तब्येत जरा डाऊनच आहे, कारण की काल तो खूप जोरात पडला होता आणि त्याच्या डोक्याला सुद्धा लागेल आहे, म्हणजे डोक्याला समजा इथं लागेल आहे त्याच्या केसाच्या बाजूले थोडे जखम जास्त येईल त्याला. तर आता आपण गोष्ट करणार आहे आपल्या कोमलची. तर काही गरजच नव्हती ना. आणि तिला मी हे सुद्धा सांगितलं की तुझे तुमचं बाथरूम आहे त्या बाथरूमपाशी तू ते पाय पुसून टाकेल ती टाकू नको म्हणलं, कारण की त्याच्यावर पाय घसरायचा धाक आहे. कारण की मी सुद्धा एक दोनदा तडून घसरून घसरले होते, म्हणून त्या गोष्टीची मला जाणव. मी तिला सुद्धा मी सांगितलं होतं, मला कोमल तू इथं तुम्ही जाता येता तर आधी जरा पाच जाय म्हणलं विचार तू. हां तर म्हणे बरं म्हणे बरं म्हणलं, या कानानं ऐकलं या कानानं सोडून दिलं, असं आहे तिचं. तर आता कोणाला भोगणं पडायला लागलं तर तुम्ही ना पाहिलं आपल्या कोमलताईची तब्येत कशी आहे म्हणून, कारण की आता तिचं तिचं दुखणं तिलाच माहीत, याच्यावर आपण काय बोलणार नाही, कारण की ज्याचं त्यालाच माहीत असतं, दुसरं कोण काय बोलणार नाही, कारण की आपलं आपल्याला सोसणं आलं. आता तिले काय होईल ते आपण काही सांगू शकत नाही ना, जसं दुखतं त्याला समजतं, अशी गोष्ट आहे. आता काय सांगता काय सांगा आता, कारण की ती डायरेक्ट पडली ना ती, तर तिला लागलो खूप. पण तिच्याशी मी बोलले, पण ती माझ्याशी काही बोलली नाही फोनावरती, कारण काय म्हणे तिला रडाच लागली म्हणे आणि रडा लागली म्हणजे ती काय त्रास असेल तिला. तर आता आज तर झोपेलच होती, मी फोन लावता आई मी झोपेलच म्हणे ती, आणि ती काय फोनावरती बी काय बोलार नाही. आता आईला घरचे कामं करणं, परीला बघणं, दादाचं, रामाचं, वमाचं, आजीचं, सगळ्याचं करणं, तर सगळं काही असं चालू आहे त्यांचं. आणि आता लग्न आलं डोक्यावरती, लग्नाचे कामंसुद्धा करायचे. आता तुम्ही सांगा काय करायचं काय नाही. आता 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 मला असं वाटायला की आता जा पुन्हा, कारण की आपल्या पोरीचेसुद्धा पेपर झालेले, पण आपल्या सानूचे, कारण की तिचे सर म्हणतात की क्लास लावायचे म्हणतात दहावीचे, तर तिचे क्लाससुद्धा पंधरा दिवसांनी चालू होणारच आहे. तर तीसुद्धा लग्नाला काही जाऊ शकणार नाही आहे, कारण की दहावीचं म्हणलं तर जरा अवघडच काम आहे ना. तर तिचे सर म्हणे की एक तारखेपासून क्लास चालू करूया, आणि ते क्लास नाही रे. आणि आमच्या शा गावातसुद्धा तिथे दिदी ट्युशन घेते तिचंसुद्धा, तर ती ती तिच्यापाशीसुद्धा ट्युशन लावणे आपल्या सानूले दहावीचं वर्ष म्हणून. तर तिथं काय लग्नाला येऊ शकणार नाही, पण लग्नाच्या एक दिवस अगोदर असं मला वाटतं की एक दिवस एक दोन दिवसाकरता तिनं आलं पाहिजे, कारण की लग्न एकदाच होणार आहे. आणि मामासुद्धा, मामा खूप काय पता करायला लागला की सानू तू ये, सानू तू ये. तर पाहू आता आपण काय होतं काय नाही ना. मेन गोष्ट म्हणजे आता आपली कोमल, कारण तिच्या घरचं लग्न आहे ना, ती आहे बिमार, तर बिमारच म्हणल्या जाणार आहे. आता बिचारीला ते सांगितलं तर ते ऐकत नाही, तर मग काय करसान आपण तरी. तिला मी सातदार सांगितलं, दादासुद्धा सांगितलं, मी म्हणलं स्वतः म्हणलं मी तिले की मी दोरी बा हो बाया हो, तर मी तिला स्वतः म्हणलं की मी तुला दोरी बांधून देते, पण तिने काही ऐकलं नाही. काय रे बेटा, हां बस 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 तरी बस. तर असं काही व्हायले, पण आता काय करसान आपण तरी. आणि रुद्रच्या सुद्धा डोक्याला लागले तर रुद्रसुद्धा दवाखान्यात घेऊन जाणे. आता पाहू आता औषध गोळ्या आणल्याच पप्पानं. काय झालं काय सांगा, चालूच आहे काय नाही काही मागं. कोमलचं झालं की आता इकडून तिकडून आपली परी चांगली झाली तर कोमल अजून लागलं, तर कोमलची तब्येत थोडी जाऊ डाऊनच आहे. आई म्हणते जेवणसुद्धा करा नाही म्हणे. आणि आता आता या गोष्टीवर आपण काय बोलणार आहे, तिचं तिला माहीत विचारिले. पण मी म्हणते रिकाम काम करायला पुरतच नाही, आपल्याच्यानं जेवढं होईल तेवढंच करा माणसानं. कपडे घेऊन आणायची काही जरूरत होती का? काही जरूरत नव्हती ना. आणि माहिती ना आता आपण दोन जीवाची बाई आपल्याच्यानं होत नाही. तर आता काय करसा आपण तरी. आपण तिला तरी मी सांगितलं, खूप सांगितलं तिला, पण तिने काही माझं ऐकलं नाही. आणि जे करायचं तेच करायला. परीच्या बाबतीतसुद्धा तिने ऐकलं नव्हतं. परीच्या बाबतीतसुद्धा ती आता तरी परीच्या बाबतीत ती चित्ती सोडून पडेल, तिथे पोटावरतीच तिच्या पोटालाच लागल तर, पण तेव्हा काही झालं नाही तिले, देव पावलता. पण आता काय होतं काय सांगा, आता दवाखान्यात तर नेणार तिला आता. आणि झोपीलेच. आणि तरी बी तिला फोन करून सांगत असते, कोमल गरम खाऊ नको, कोमल वजेजी चालत जात जा, कारण त्यांच्या पायऱ्यासुद्धा उच्च निच्च आहे, खूप वर जाणं खाली येणं करणं पडतं. तिला सातदार सांगते मी, परीला उचलून घेऊ नको, परीला आता परी मोठी आहे, आता दोन जीवाच्या बाईला परीला कशाला उचलून घ्यायचं, तरीसुद्धा ते ऐकत नाही परी. आता आपण म्हणतो, आपण तिला सांगायला आलो, पण ते कसं आहे, मायची माया लेकराला येतेच ना. ती परीसुद्धा उचलू उचलू उचलून घेते काकीमध्ये, परीसुद्धा जाती. आणि दुधासाठी सुद्धा तिला मला परीला आता दूध नको देत जाऊ, तरी आता कमी कमी करणं चालू आहे.
थोडं थोडं आता जसं जसं ती समज येईन तिला तसंच कमी करीन ती बी. पण आता कसं लेकराचं लेकराला माहीत आणि असं काय आहे. आणि आता थोडंफार आता तिलाही समजायला लागलं ना की आता खायचं म्हणून, म्हणजे वरचं काही खात नव्हती पहिले, आता थोडंफार खायला लागली ती. आणि प सदा आता मधामध्ये तर ती नुसतं तिच्या आईपाशीच राहतच जाय, पण आता आईनं काय केलं तिला थोडंसं सुट्टच केलं, म्हणजे आई तिला जास्त वागवते आता, कोमलपाशी जास्त काही जाऊ देत नाही. पण तरी कसं माय ती मायच असते ना, किती आजीची माया लावली तरी ती माय ती मायच असती, लेकरू माईपाशी जाणारच आहे असं आपण म्हणतो. पण आता पाहू आता काय होतं काय नाही, तर कारण आता पाच सहा सात एक महिने घेणे तिला अजून, सहा एक महिने, कारण की शिजर असलं की पूर्ण नऊ महिने घेणंच पडतं ना. तर आता शिजर होईल तिचं तर जरा तरी किती सांगणार आपण तिले, पण ती ऐकतच नाही आपलं, काय करसान. तिला म्हणलं मी ना सांभाळून चालतच जाय, गरम वस्तू खाऊ नको, जेवढं थंड खाशील तेवढं चांगलं आहे तुझ्या शरीराला. तर तिला सांगितलं म्हणून टरबूज खात जात जाय, नारळ पाणी पित जाय, नारळ पाणी पिणं चांगलं आहे तुझ्या शरीराला. तर मग ती नारळ पाणी प्यायला लागली की उलट्या येतात. आता आता काय सांगसान आपण याच्यावरती अजून. आणि आता ते तरी बरं झालं की एक एकच सांगितलं, दोन नाही सांगितले, नाही तर अजून काय केलं असतं काय सांगा बिचारीनं, तिचं तिला माहीत. असं काय व्हायले. आणि नुसतं रडत होती, तिला फोन लावला तर. आता काय सांगा कधी बोलते माझ्याशी, तर काल बी बोलली नाही ना आज बी बोलली नाही फोनावरती. तर आता पाहू आपण आता काय होतं काय नाही, तुम्हाला नक्की कम व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. आणि अजून दुसऱ्या व्हिडिओमध्ये काही नव्हतं, माझं हेच म्हणणं माझं हेच म्हणणं होतं की बा कोमलनं जरा तिच्या तब्येतीकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण ती खूपच लोड लोड होत चालली. आणि एखाद्या लेकराच्या बाबतीत होती बाई लोड असं नाही म्हणत आपण, पण आपलं जेवढं आपल्या लेकराकडं आपल्या आपल्या याच्याकडे तब्येतीकडे लक्ष दिलं तेवढं तिच्यासाठी आणि तिच्या लेकरासाठी चांगलं आहे असं माझं म्हणणे आहे. काहून की आणि हे सुद्धा तिने सांगितले मी ना, जे तुला खा वाटलं ते खात जात जा, कारण की आता पो पोटात लेकरू असले की कसं कान बी फुटतो असं म्हणता मान्य आहे, मला तर काही वाटत नाही. पण आता म्हातारा म्हाताऱ्या बाया म्हणता की हे खाल्लं नाही ते खाल्लं नाही तर मग कान फुटतो लेकराचा. आता आईचं सुद्धा म्हणणं चालू आहे की तू ये आणि थोडाफार हातभार लावू लाग. तर माझंसुद्धा हाव नाही चालू. तर माझं म्हणणं चालू आहे की बुवा आपण जा जरी तरी जरा थोडंफार हातभार लावायला, कारण की आता लग्नाची सुद्धा तयारी करणं पडेल, वडा पापड कुरडया सगळंच करणं आलं, लग्नासाठी तर करणंच पडतं ना, थोडाफार हातभार लावायला जाऊ द्या. पण काय करसान, काल तुम्हाला माहिती आहे आपला रुद्र किती पडला होता, तर पडला तर दवाखान्यातसुद्धा घेऊन जाणे. आजच आम्ही नेत होतो पण आज दवाखाना बंद आहे. <clears throat> तर तुम्ही म्हणता ताई कसं काय, काही आहे त्यांच्या दवाखान्यामध्ये शिबिर का काय लागेल वाटतं दवाखान्यात. तर आम्ही कॉल केला तर ते म्हणे तुम्ही उद्या या म्हणे, आज आमच्या दवाखान्यात शिबिर लागेल आहे म्हणे. तर म्हणलं बरं. तर आज आम्ही थांबलो आता, त्याच्यापाशी त्या बाटल्या होत्या व बा बरं. तर मग असं काही आहे. आता सध्या औषध गोळ्या दिलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता थोडंफार नॉर्मल बी दिसायला लागला, पण तो काल पडल्याच्या रात्रीसुद्धा का रातभर झोपला नाही आणि आतासुद्धा खेळायला लागला. तर आता माझं म्हणणं आहे कोमलच्यासाठी, तर कोमलला सुद्धा तिला सांगणं सांगू थंडगार म्हणजे तिला सांगलं तरी ती ऐकत नाही. काय करसा आपण तरी. तिला मी सातदा सांगितलं तू पहिले उचलू नको, काही जे लागलं ते खात जात जा. आणि नुसतं म्हणते काही खायला दिले की उलटी होतात, उलट्या होतात. असं कुठं असतं का बरं? जे लागलं ते खावं ना. मान्य करतो आपण की बा तीन महिने पहिले उठता उलट्या होत नाही असं काही नाही, होताच, सगळ्यालाच होता. पण जे तू खाशीन, उलट्या झाल्या तर झाल्या, पण तू ते खाशीन ते तुझ्या अंगी लागीन ना. आणि तेच लेकराच्या सुद्धा अंगी लागेल. तुम्ही पाहू शकता कोमल किती लोड झालेली आणि ते अजूनसुद्धा तिचं वजन कमी कमी होत चाललं, वाढायनंतर नाही पण कमीच व्हायला लागलं. आणि तुम्हाला माहिती आहे, <clears throat> दिवस असले की बाईचं वजन वाढलं पाहिजे, पण तिचं कमी कमीच व्हायला लागलं. डॉक्टरांसुद्धा टाणीची बाटली, गोळ्या, औषध चालू आहे तिले. पण आता रक्तलघवीसुद्धा तर डबल समजीन आता भाऊ आपल्याला सांगीनच काय काय नाही. तर भाऊशीसुद्धा बोलले, भाऊ म्हणे सांगतो म्हणे तुला, भाऊचा काही फोन आला आणि तेवढंच सांगितलं भाऊनं मी तुला. तर आता पाहू आता काय म्हणता काय नाही. आता तर तुमची दाजी आली, दाजीला विचारून पाहिजे मी. त्यांनीसुद्धा त्यांचासुद्धा फोन आला होता म्हणे पहिले ओमाला फोन लाव म्हणे, तुम्ही पाहिला असेल व्हिडिओ. मला तर माहीत बी नव्हतं. मला जेव्हा आईने सकाळी फोन लावला तेव्हा आई म्हणे की कोमल पडली म्हणे, काल पडली म्हणे कोमल. तरी मला आईने संध्याकाळी फोन लावलाच नाही. मी ना मग काल आईने सांगितलं म्हणे की कोमल पडली आणि कोमलला लागलं, पण ती काय कोणाशी बोलणार नाही. मग मी लगेच कोमलशी बोलले. आणि आता मला तुमच्या दाजीचा फोन आला की तुला कोमलला कोमल पडली तुला माहिती आहे की नाही? मला हो मला माहिती आहे. आणि आईने फोन लावला होता म्हणे तो व्हिडिओ पाय म्हणे ती किती रडायला लागली. तेव्हा अर्जुन त्याने फोन लावला होता. आणि मग जेव्हा मी तो व्हिडिओ पाहिला तेव्हा मी बी थोडे घाबरूनच गेले. मला भाऊ पहिले तू दवाखान्यात नाही. तर भाऊ म्हणे बरं म्हणे दवाखान्यात नेतो म्हणे तुला मी. मला काय झालं काय नाही आपल्याला समजलं सुद्धा. आणि त्याने नक्की मला सांगितलं तर मी तुझ्यासोबत ही गोष्ट शेअर करीनच की काय झालं काय नाही. तर मला त्यानं काही सांगितलं नाही अजून, कारण तो पण मी तुला फोन लावून सांगेन म्हणे काय झालं काय नाही, तर डॉक्टर काय म्हणता काय नाही. कारण की दो जीवाच्या बाईले खूपच जपणं पडतं, माझं तरी असं म्हणणं आलं. पण आता काय करताना आपण जी व्हायची घटना आहे तिला कोणी टाळू शकत नाही. जे व्हायचं ते होणारच आहे. आणि आपण किती बी काय केलं तर ते व्हायचं ते होतंच, हे तर आपल्याला माहितीच आहे. की ते आपण टाळलं त्याला तर ती गोष्ट व्हायची ती होतीच. तर तिला तरी आपण काय म्हणसान, तिला काय वाटलं आपण पडा म्हणून, पण ती पडली तर त्याला काय करणार आपण. पण माझं तरी असं म्हणणं आलं की जेवढी जपशील तेवढं बरं आहे. पण मग आता जपशील मी म्हणलं तर वर खाली तर करणंच पडतं, लेकराच्या मागं तर जाणंच पडतं, धंदा तर करणंच पडतो, हे सुद्धा मान्य आहे. तर काय करसान आपण तरी, असं होईल आपल्या कोमलसोबत. आता पाहू आता आता नक्की मला भैयाने काही सांगितलं तुम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगेनच मी की काही प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे. आणि एवढं प्रार्थना करा की आपले कोमल नॉर्मल जाऊ दे. आता थोडं आता मला बोलायला सुद्धा कन्फ्यूज व्हायला काय सांगू म्हणून तुम्हाला मी, कारण की ती रडत होती तर मला सुद्धा कसं मसं वाटतच जाय, कारण की <clears throat> तिचं तिला माहीत बिचारीले. तर चला मग जाऊ दे, आता काय बोलणार नाही या गोष्टीवरती मी.